नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला सॅनॉप्टिक माहिती बघू. 925 HPA wind चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे एक ट्रफ राजस्थान ते मराठवाड्यापर्यंत दिसत आहे. तसेच चार्ट 2 850 HPA विंडमध्ये दाखवल्याप्रमाणे एक ट्रफ राजस्थान ते मराठवाड्यापर्यंत सुद्धा दिसत आहे आणि विदर्भावर येणारी हवा ही दक्षिणेकडून येत आहे. हे मध्यस्थी बघता आज पुढील 3 दिवस हवामानाचा अंदाज असा आहे. पहिल्या दिवशी 24 मेला विदर्भामध्ये अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ आणि गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच बुलढाणा, अकोला आणि वाशिम जिल्ह्यात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 25 मेला विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी 24 मेला विदर्भामध्ये अकोला, अमरावती आणि चंद्रपूर जिल्ह्यात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. तर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 25 मेला विदर्भामध्ये अकोला, अमरावती आणि चंद्रपूर जिल्ह्यात उष्णतेची लाट आणि अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी 26 मेला विदर्भामध्ये अकोला जिल्ह्यात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज सविस्तरपणे चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान विदर्भात पुढील 5 दिवसात कमाल तापमानात फारसा मोठा बदल होणार नाही. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक आणि यूट्यूबवर हवामान माहिती बघू शकता. धन्यवाद.